गहू पिकाची लागवड करत असताना आपल्याला एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे की आपण कोणत्या उद्देशानं गव्हाची लागवड करतोय, अधिक उत्पन्नासाठी करतोय की खाण्यासाठी किंवा बाजारात आपल्याला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे या उद्देशानं करतोय. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगतो की बाजारभावानुसार किंवा खाण्यासाठी कोणते व्हेरायटी आपल्या मार्केटमध्ये चांगले आपल्याला पाहायला मिळतात. पहिली जी व्हेरायटी आहे ना ते म्हणजे महिको कंपनीची मुकुट. शेतकरी मित्रांनो, मुकुट हे जे गव्हाचं वाण आहे ना हे एकदम प्रचलित वाण आहे. बरेचसे शेतकरी खूप वर्षापासून या व्हेरायटीची लागवड करत असतात. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे वाण खाण्यासाठी खूप चांगलं मानलं जातं. याची मार्केटमध्ये डिमांड सुद्धा मोठ्या प्रमाणावर असते आणि याचे उत्पादन क्षमता सुद्धा चांगल्या पद्धतीची आपल्या शेतकऱ्यांना आलेली आहे. म्हणजे दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही केदार या व्हेरायटीची सुद्धा लागवड करून चांगल्यात चांगलं उत्पादन आणि बाजारात चांगल्या पद्धतीचा बाजारभाव तिकडे घेऊ शकता. कारण हे सुद्धा वाण तुम्हाला खाण्यासाठी याची पोळी चांगली नरम बनत असते. पोळी चांगल्या पद्धतीनं आपल्याला जवळजवळ बारा पंधरा घंट्यापर्यंत चांगली नरम राहत असते आणि खाण्यासाठी चविष्ट असं हे गहूचं वाण आपल्याला पाहायला मिळते. म्हणून याची डिमांड मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर असते. आणि या गव्हाचा व्हेरायटीचा दाणा सुद्धा आपल्याला मीडियम स्वरूपाचा, बारीक स्वरूपाचा तिकडे पाहायला मिळतो. म्हणून तुम्ही याची सुद्धा लागवड तिकडे करू शकता. आता दुसरं महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला अधिक उत्पन्न पाहिजे, तुम्हाला जर तुम्ही उत्पन्नाच्या हिशोबाने विचार करणार असाल तर नक्कीच श्रीरामा सुपरच्या दोन व्हेरायटी आहेत शेतकरी मित्रांनो. एक येते एकशे अकरा आणि एक येते तीनशे तीन. या व्हेरायटीची लागवड तुम्ही नक्कीच तिकडे करून चांगल्यात चांगलं गव्हाचं उत्पादन हे घेऊ शकता. शेतकऱ्यांकडे पाणी नाहीये म्हणजे असे शेतकरी जे गव्हाला तीन चार पाणी व्यवस्थापन करू शकत नाही, ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता पुरेशा प्रमाणात आहे, अशा शेतकऱ्यांनी लोकवन या व्हेरायटीची लागवड करावी. लोकवन हे व्हेरायटीची उत्पादन क्षमता चांगली आहे आणि हे कमी पाण्यात सुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन देऊन जाणारी गव्हाची व्हेरायटी आपल्याला पाहायला मिळते. म्हणून.